दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये रजिस्टर दस्त नोंदणी केला, त्या रजिस्टर दस्तावर पान नंबरमध्ये त्रुटी आहेत किंवा रजिस्ट्रेशन नंबरमध्ये त्रुटी आहेत किंवा काही पानावर मारले गेलेले आहेत व काही पानावर मारलेले नाहीत, हे व अशा प्रकारचे प्रॉब्लेम आपल्या पाहण्यामध्ये असतात. रजिस्टर दस्त नोंदणी करीत असताना चूक झाल्यास दुरुस्त करता येते का? कोणताही दस्त दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणी करण्यासाठी दिल्यानंतर त्या दस्तावर पान नंबर व शेरे लिहिले जातात, तसेच मूळ दस्तावर सूची तयार केली जाते. अशा प्रकारे पान नंबर, शेरे किंवा सूची क्रमांक लिहित असताना किंवा दस्ताचा क्रमांक लिहित असताना चुका होतात, त्रुटी किंवा उणीवा राहतात. अशा प्रकारे झालेल्या त्रुटी किंवा उणीवा दुरुस्त करण्याची तरतूद कायद्यामध्ये आहे का आणि कोणत्या कायद्यामध्ये आहे हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला पूर्ण पहा. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. वर नमूद केलेप्रमाणे दस्तामध्ये नोंदणी क्रमांक, सूची क्रमांक, पान नंबर, शेरे यामध्ये काही चुका झाल्यास, त्रुटी निर्माण झाल्यास किंवा उणीवा राहिलेल्या असल्यास दस्तातील पक्षकारांनी दुय्यम निबंधक यांच्याकडे अर्ज दिल्यानंतर किंवा दुय्यम निबंधक यांना त्या चुका स्वतःला लक्षात आल्यानंतर दुय्यम निबंधक नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठ म्हणजेच रजिस्ट्रेशन ॲक्टचे कलम अडुसष्ट प्रमाणे अशा अशा प्रकारच्या त्रुटी दूर करण्यासाठी, उणीवा दूर करण्यासाठी किंवा चुका दुरुस्त करण्यासाठी प्रस्ताव माननीय जिल्हा निबंधक यांच्याकडे म्हणजेच त्यांचे वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे पाठवू शकतात. माननीय दुय्यम निबंधक यांनी पाठवलेला प्रस्ताव योग्य असेल तर माननीय जिल्हा निबंधक हे तशा प्रकारच्या दुरुस्तीचे आदेश करू शकतात. त्यांनी दुरुस्तीचे आदेश केल्यानंतर माननीय दुय्यम निबंधक हे दस्ताच्या मूळ प्रतीवर दुरुस्ती करू शकतात. दुरुस्ती केल्याबाबतचा शेरा दस्तावर मारू शकतात. त्यामुळे आपण नोंदणी केलेल्या दस्तामध्ये दुय्यम निबंधक यांच्याकडून काही त्रुटी निर्माण झालेली असल्यास, उणीवा राहिलेल्या असल्यास किंवा चूक झालेली असल्यास आपण त्यांच्याकडे अर्ज देऊन ती चूक त्यांच्या निदर्शनास आणून देऊन दस्त दुरुस्त करून घेऊ शकतो. जर रजिस्टर दस्तामध्ये पक्षकारांकडून काही चूक झालेली असेल, म्हणजे मूळ दस्तामध्ये लिहिलेल्या मजकुरामध्ये काही चूक असल्यास त्यासाठी मात्र संबंधित पक्षकारांनी वेगळा चूक दुरुस्तीचा दस्त जो आहे तो करावा लागतो आणि तो चूक दुरुस्तीचा दस्त केल्याशिवाय दस्तातील चूक जी आहे ती दूर होऊ शकत नाही. जेव्हा खरेदी खताचा दस्त केला जातो त्यामध्ये चतुर्सीमा चुकीच्या लिहिल्या जातात, क्षेत्रामध्ये पोटखराब लिहिलं जात नाही, अशा प्रकारच्या तांत्रिक व किरकोळ चुका असतील ज्या चुकांच्या दुरुस्तीमुळे मूळ दस्तामध्ये बदल होणार नाही, अशा प्रकारच्या जर त्या चुका असतील तर त्यासाठी चूक दुरुस्तीचा दस्त हा पक्षकारांना करता येतो.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.